महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया अपडेट. जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये M B B S, B D S, B M S तसेच बी एच एम एस व इतर हेल्थ सायन्स कोर्सेसमध्ये प्रवेश करण्याची इच्छा असेल तर आजच Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने ए टू झेड इन्फॉर्मेशन सर्वात अगोदर शेअर केली जाते. तर आजच बालाजी एज्युकेअरला सबस्क्राईब करा व प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने निश्चिंत रहा. नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये प्रकाश जैन या संस्थेअंतर्गत जे काही मेडिकल कॉलेज येतात त्या कॉलेजवर मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. या संस्थेमध्ये यापुढे जे काही प्रवेश होणार होते त्या प्रवेशावर स्थगिती आणण्यात आलेली आहे. काय आहे नेमका विषय व या अंतर्गत कोणकोणत्या कॉलेजची मान्यता रद्द झालेली आहे? यामध्ये बी एम एस कॉलेजेस आहेत, फिजिओथेरपी कॉलेजेस आहेत. एकूण किती कॉलेजेसची मान्यता रद्द करण्यात आलेली आहे ती सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. जेही विद्यार्थी यावर्षी या कॉलेजेसमध्ये प्रवेश करण्याचा विचार करत होते अशा विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा व महाराष्ट्रातील जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून कोणत्याही विद्यार्थ्याचं नुकसान होणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या संस्थेअंतर्गत होमिओपॅथी मेडिकल कॉलेज येतात, तसेच प्रकाश जैन आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज व प्रकाश जैन फिजिओथेरपी मेडिकल कॉलेज या कॉलेजेसचा या संस्थेमध्ये सहभाग आहे. या कॉलेज संदर्भाने वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनी काय सांगितलं ते आता तुम्ही थोडक्यात पाहून घ्या.
कॉलेजमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं पुढं होणार काय? त्याचा तर आयुष्याचा बट्ट्याबोळच होईल, त्याचं भविष्य अंधकारात होईल. म्हणून ही वस्तुस्थिती ग्राह्य धरून तात्काळ प्रवेश प्रक्रिया या सगळ्या वैद्यकीय शिक्षण विभागाचे ज्या ज्या कॉलेजला मान्यता दिलेल्या आहेत त्या थांबवण्यात येतील आणि तात्काळ आपण विद्यापीठाला कळवण्यात येईल की एक सात दिवसाच्या आत त्यांनी सुनावणी घेतलेली आहे, पण अजून त्यांनी त्याच्यावर निर्णय परत ते आलेले नाहीत, ह्याची सुनावणी घ्यावी आणि तात्काळ सात दिवसाच्या आत याची शहानिशा करावी. शासनही आमची शहानिशा करेल, कारण हे आयुक्तांना मी सांगणार आहे की ताबडतोबीनं यांना नोटीस देऊन बोलवून घ्या आणि हे जर खरं असेल तर याला फौजदारी खटला दाखल केला जाईल.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे प्रकाश जैन या संस्थेअंतर्गत येणारे जे काही मेडिकल कॉलेज आहेत त्या कॉलेजेसवर या वर्षीपासून बंदी आणण्यात आलेली आहे. जर तुम्ही या ठिकाणी प्रवेशासाठी चौकशी केलेली असेल. काही विद्यार्थी मॅनेजमेंट संदर्भाने अगोदरच कॉलेजला बोलून ठेवत असतात. जर तुम्ही अशा प्रकारची चौकशी केलेली असेल तर तत्काळ तुम्ही तिथेच थांबा. या कॉलेजेसमध्ये जोपर्यंत परमिशन लेटर येत नाही तोपर्यंत प्रवेश घेणे टाळा. या संदर्भाने जर भविष्यामध्ये काही अपडेट आली तर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओमार्फत तसेच व्हॉट्सअप ग्रुपवर अपडेट करेल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.